पिंपळगाव शहरात सेवा पंधरवडा निमित्त आयोजित नोंदणी शिबिर कार्यक्रमात रविवारी सकाळी 9 ते 2 वाजेदरम्यान तब्बल 600 कामगारांनी बांधकाम कामगार योजना व उद्यम कार्ड यांची नोंदणी केली असून भारतीय जनता पार्टी पिंपळगाव बसवंत यांनी आयोजित केलेल्या सेवा पंधरवडा कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद मिळाला आहे. भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात नोंदणी झालेल्या नागरिकांना यावेळी सर्टिफिकेट वाटप करण्यात आले. यावेळी भाजपाचे सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, मयूर गावडे, मदन घुमरे, नारायण जाधव, अल्पेश पारख, दत्ता दांडे, गोविंद कुशारे, किशोर महाले, भारत सूर्यवंशी यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. बांधकाम कामगार योजनेची मोफत नोंदणी यावेळी करण्यात आली. याला बांधकाम मजुरांनी चांगला प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात तब्बल 300पेक्षा जास्त बांधकाम मजुरांनी नोंदणी केली आहे. याचबरोबर PM Vishwakarma अंतर्गत उद्योग कार्डची मोफत नोंदणी करण्यात आली. या योजनेला देखील चांगला प्रतिसाद मिळाला असून यातही सुद्धा तब्बल 300 नोंदणी करण्यात आली आहे. एकंदरीतच भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवडा निमित्ताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला पिंपळगाव बसवंत येथे चिंचखेड चौफुली चांगला प्रतिसाद मिळाला असून कार्यक्रम यशस्वी झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजपाचे बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, तारा गोसावी, विजेंद्र सावंत, शीतल संगमनेरे, दीपा मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
Pimpalgaon शहरामध्ये हा जो काही उद्योग कार्ड असेल किंवा विश्वकर्मा योजनेच्या संदर्भातला एक कॅम्प या ठिकाणी आमचे नेते भारतीय जनता पक्षाचे बापूसाहेब पाटील यांनी आयोजित केला आहे. त्या प्रसंगी सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानेल. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पिंपळगाव शहराचे आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते माजी मंडलाध्यक्ष सतीश भाऊ मोरे, विद्यमान मंडलाध्यक्ष माननीय मयूर भाऊ गावडे, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पक्षाचे विस्तारक गोविंदजी कुशारे, या ठिकाणी उपस्थित असलेले सागरजी धांडे, त्याचप्रमाणे ओंकारजी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या ज्यांनी आत्ताच चांगली माहिती दिली त्या गोस्वामी ताई, संगमनेरे ताई, आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य, आमचे मित्र, आमचे नेते अल्पेशजी पारख, मदन नाना गुमरे, स्वप्नीलजी लोढा, पप्पू भाऊ, त्याचप्रमाणे आमचे शिवाजी मामा, या ठिकाणी उपस्थित असलेले इतर मान्यवर ND Jadhav, Bharatji Suryavanshi, किरण भाऊ, गांगुर्डे, त्याचप्रमाणे आमचे किशोरभाऊ महाले, आर्यन बिगानिया, आमचे आहेर साहेब, आमचे विधातेजी आणि उपस्थित सर्वच मान्यवर, मी जास्त वेळ नाही घेणार, परंतु खऱ्या अर्थानं बापूसाहेब असतील, अल्पेशजी असतील, यांचं अभिनंदन आणि आभार मानेन की खऱ्या अर्थाने जो भारतीय जनता पक्षाचा मूळ हेतू आहे, अजेंडा आहे की अंत्योदय, शेवटच्या घटकांपर्यंत ज्या काही विविध योजना असतील त्यांचे लाभ पोहोचवले पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन या अशा चांगल्या योजना या ठिकाणी राबवत आहेत. खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी असतील, राज्यात देवेंद्रजी असतील, या दोन्ही सरकारच्या खूप समाजातील छोट्या छोट्या घटकांसाठी खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत, परंतु त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं ह्या सेतूचं काम या ठिकाणी बापूसाहेब, अल्पेशजी त्यांची सर्व टीम करत आहेत, त्याकरिता मी त्यांना विशेष अभिनंदन करेल. या ठिकाणी उपस्थित असलेले मंडलाध्यक्ष मयूरभाऊ गावडे यांचं पण अभिनंदन करेल. त्यांच्याबरोबर गोविंदजी असतील, मदन नाना असतील, सर्व सहकारी असतील की आज सकाळी त्यांनी मंदिर परिसरामध्ये साफ स्वच्छता मोहीम एक या ठिकाणी राबवलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये काम करणारे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे युवा तरुण तडफदार राहुलजी विधाते यांनी पुढाकार घेत त्या ठिकाणी ती राबवली आणि खऱ्या अर्थानं एक चांगलं काम या सेवा पंधरवाड्यामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर होत आहे. मी सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं विशेष अभिनंदन, आभार मानेल आणि जास्त वेळ न घेता सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा एवढंच NH-3 Baswant च्या माध्यमातून या पिंपळगावकरांना आवाहन करेल आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.